राम मिलाए राजपद दीन्हा.
तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना.
जुग सहस्र जोजन पर भानु,
प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जलधि लांघि गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते.
राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे.
सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना.
आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे.
भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे.
नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत वीरा.
संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे.
सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा.
और मनोरथ जो कोई लावे, अमित जीवन फल पावे.
चारों जुग परताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा.
साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे.
अष्ट सिद्धि नव निधि के दाता, असबर दीन जानकी माता.
रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपति के दासा.
तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे.
अंत काल रघुबर पुर जाए, जहाँ जन्म हरि भक्त कहाए.
और देवता चित्त न धरई, हनुमत सेई सर्व सुख करई.
संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा.
जय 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 हनुमान गोसाई, कृपा करऊ गुरुदेव की नाई.
जो सत बार पाठ कर कोई, छूटे बंध महासुख होई.
जो यो पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा.
तुलसीदास सदा हरि चेरा, कीजै नाथ हृदय मंदिरा. पवन तनया संकट हरण मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुर भूप. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, बोल भाई सब संतन की जय. हॅलो.
हरे राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम.
हरे राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम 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 राजा राम राम.
हरे राम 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 सीता राम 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 राजा राम राम
राम सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा राम राम राम.
हरे राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम. हरे राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
राम सीता राम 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 सीता राम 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 राजा राम राम राम.
हरे राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा राम राम राम.
हरे राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा राम राम राम.
हरे राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा राम राम राम.
हरे राम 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 सीता राम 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 राजा राम.
राम राम राजा राम राम राम.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वरे मोबाईलचा स्वर लाव. किंचित. प्रभु रामचंद्र भगवान की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसा महापातकनाशनम्. नीलांबुजश्यामलकोमलांगं सीता समारोपितवामभागं पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्. अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं धनुजवनकृशानु ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. मनोजवं मारुततुल्यवेगं तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
आई
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
कथा करू मती अनुसार, कथा करू मती अनुसार.
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
प्रेम सहित गती धरू,
प्रेम सहित गती धरो.
पधारिये अंजनी कुमार विराजिये.
पवन कुमार आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
आइए हनुमंत विराजिये.
बोलो अंजनी तनय हनुमान.
तनय
हनुमान की जय.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता.
गौरीपुत्र गणरायांना सर्वप्रथम वंदन करून बजरंगबली मारुतीरायांच्या चरणावर नतमस्तक होऊन कथेला आलेल्या लहान थोर सर्व माता पित्यांना साष्टांग प्रणिपात करून आणि व्यासपीठावर विराजमान असलेले माझे हृदयस्थ गुणीजन संतवृंद सर्वांच्या चरणी मनोभावे लीन होऊन बाईसाहेबांच्या या पावन प्रांगणामध्ये साधू संतांच्या चरणस्पर्शानं पुनीत असलेल्या आपल्या अंबरवाडी नगरीत बाईसाहेबांच्या मंदिराच्या कलशरोहणानिमित्त आणि प्राणप्रतिष्ठेच्या निमित्त हा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला. या सोहळ्याचे आयोजक, संयोजक, नियोजक जरी मस्के परिवारांकडून हा आयोजित करण्यात आला असेल, या अंबरवाडी नगरीचं एक कौतुक आहे, नवल आहे. एकानं पुढं व्हायचं आणि सगळ्यांनी मागून राहायचं, हातभार सगळ्यांनी लावायचा. मला तरी वाटतं मी महाराष्ट्रभर फिरतो, पण अशा वृत्तीचे लोक फार कमी गावात असतात. मी तुम्हाला पहिल्याच दिवशी सांगितलं होतं, फार पंचवीस वर्षाची गोष्ट असेल. एक अंबादास महाराज म्हणून नावाचे महाराज या गावात राहत होते, सोनार समाजाचे. अहो त्यांनी त्यांच्या गरीब माणूस, टेलर मशीन असलेली त्या मशीनचं ते हेड विकलं जिंतुरात जाऊन, बायकोच्या गळ्यातल्या मंगळसूत्र विकलं आणि त्याच्या मोठ्या मोठ्या पत्रिका छापून आणल्या. महाराष्ट्रातले नामांकित महाराजांचे कीर्तन घेतले आणि गावकऱ्यांनी जेव्हा शाळेवर घराघरावर त्या पत्रिका पाहिल्या, तिथून पुढं विचार केला या गावातल्या मंडळीने की अरे त्याचं काय करे, आता आपण मरा सप्ताह करा. आणि सगळं गाव एकत्र येऊन सप्ताह केला मोठा. या गावाचं वैशिष्ट्य आहे. त्याचं कारण या पाया पक्का आहे, पाया त्या गावचा पाया ब्रह्मलीन वैकुंठवासी शिवराम बाबा, ब्रह्मलीन वैकुंठवासी बाईसाहेब आणि वैकुंठवासी विठ्ठल बाबा. या पायात त्यांनी पायाच असा पक्का केला, तुमच्या अंतःकरणाची तयारीच अशी करून दिली की अरे अरे लहान थोर सगळे एकत्र या आणि या कार्यक्रमाचा सात्विक आनंद लुटा. गेले सहा दिवस भराभर कसे निघून गेले कळलं नाही. आज सातवा दिवस आहे.
आणि सातवा दिवस म्हणजे आज सांगतेचा आहे. नीट ऐका सज्जन मायबापांनो, आज आपल्या रामायणाचा शेवट नाही, हा चुकीचा शब्द ठरतो शेवट, समाप्ती. भक्ती क्षेत्रामध्ये समाप्ती संभवत नाही. डोंगरेजी महाराजांनी तत्वार्थ रामायण आहे, रामायणामध्ये असं एक महत्वाचं वाक्य लिहिलं. ते म्हणतात, कान खोल के सुनो मेरे माँ बाप, भक्ति की समाप्ति नहीं हो सकती, भक्ति अंतिम श्वास तक करना पड़ती है. ते म्हणतात शेवटच्या श्वासापर्यंत टिकेल ती खरी भक्ती, तिची समाप्ती करायची. डोंगरेजी महाराजांनी तरी मर्यादित शब्द वापरला, अंतिम श्वास तक. पण तुकोबाराय म्हणतात जन्म जन्म तक.
घेईन मी जन्म याच साठी देवा, घेईन मी जन्म याच साठी देवा,
घेईन मी जन्म याचसाठी देवा, घेईन मी जन्म याचसाठी देवा,
आ तुझी चरण सेवा साधावया, तुझी चरण सेवा साधावया,
हे तुझी चरण सेवा साधावया, तुझी चरण सेवा साधावया.
हरी नाम कीर्तन संताचे पूजन, हरी नाम कीर्तन संताचे पूजन,
पूजन
पूजन पूजन.
तुकोबाराय म्हणतात फक्त जन्मभर नाही, घेईन मी जन्म उपजोनिया पुढती येऊ, पुन्हा पुन्हा आम्ही जन्म घेऊ आणि भक्तीच करू, आम्ही भक्ती करू आणि समाजालाही सुद्धा भक्ती मार्गाला लावू. म्हणून भक्ती की समाप्ती नाही होऊ शकते. निळोबारायांनी तर कळसच केलाय महाराज या गोष्टीचा.
कोटी जन्म घेईन देवा, करीन सेवा तुमचीच, करीन सेवा तुमचीच, करीन सेवा तुमचीच.
कोटी जन्म घेईन देवा, करीन सेवा तुमचीच, करीन सेवा तुमचीच, करीन सेवा तुमचीच.
एक नाही, दोन नाही, शंभर नाही, हजार नाही, कोटी जन्म घेईन देवा. आणि जन्म घेणं काय सोपं आहे, काय अवघड आहे. मातेची अवदर कुवरी पचुनी विष्ठेच्या दाथरी, उकडोनी नऊ मासवरी जन्म जन्मोनी मरती. इतका जन्म घेणं अवघड. पण महाराज गर्भवासी दुःख नाही येता जाता, हृदयी असता नाम तुझे.
भुलीचं इंजेक्शन जर घेतलं ना, सगळं शरीर फाडलं तरी वेदना होत नाही. असं एक भुलीचं इंजेक्शन आहे भजन. भजन जन्मच्या जन्म जरी झालं, किती जन्म घेतले तरी दुःख लागत नाही, दुःख होत नाही संतांना. ते म्हणतात समाजाच्या सेवेसाठी आम्ही जन्म जन्म घेऊ, भक्तीची समाप्ती करणार नाही. कोणी सुज्ञ श्रोते याच्यावर असा आरोप घेतील का महाराज, वेदांत शास्त्र तर असं सांगतं की भक्तिरूपी गंगा समुद्ररूपी परमेश्वराला मिळाली, आता तिचा प्रवाह बंद झाला. गंगेचं उद्दिष्ट काय असतं? समुद्राला जाऊन मिळणे. मग गंगा जर परमात्मा रूपी समुद्राला ही भक्ती जाऊन मिळाली, ईश्वराची प्राप्ती झाली, आता भक्ती कशासाठी? का त्याच्यापेक्षा सोपं सांगू, आमराई उतरून घरी आणली, आता तिथं जागल कशाला, मरायला करायची का? आंबे उतरून घरी आणले. हे ज्ञान मार्गात आहे महाराज. म्हणून ज्ञानी या पुरुखा कृत्य करू सरले देखा, ऐसा अनाथाचा सखा बोलिला तो. ज्ञान मार्गात गुरुजी साधकाची समाप्ती होते. कशी होते? साधुबोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव, कापुराची वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली तैशी. पण हा ज्ञान मार्ग आहे, भक्ती मार्गात समाप्ती नसते. भक्ती मार्गाच्या ओव्या ऐका. ज्ञानोबाराय म्हणतात, मिळवून मिळतची असे समुद्री गंगा जळ जैसे, मीची होऊनी तैसे मातेची भजती. गंगा जरी सागराला मिळाली पण तिचा प्रवाह कुंठित होत नाही, खंडित होत नाही. तो मागून येणारा प्रवाह तसाच असतो. भक्तीचा असा प्रवाह समाजाकरता महाराज जे सिद्ध पुरुष होऊन गेले या जगातले, बाईसाहेबासारखे, शिवराम बाबासारखे, नथुराम बाबासारखे, नाही नाही ज्ञानोबासारखे, तुकोबारासारखे, ते पण माझ्या जीवीची आवडी आणि पंढरपुरा नेईन गुढी. सिद्ध पुरुषांनी सुद्धा भगवी पताका खांद्यावर घेऊन नाचत नाचत पंढरपूरला जाणं म्हणजे या भक्तीचा आनंद लुटणे समाजासाठी. देखी लागेल लोकायया, या समाजाला आमच्याकडे पाहून ते पाहिल्या जाईल आणि हा समाज भक्तीला लागेल. याच एका पवित्र हेतून भक्ती की समाप्ती नाही होऊ शकत. म्हणून आज आपल्या कथेची समाप्ती नाही. जरी रामायण हे शास्त्र ज्ञान प्रधान असेल, कर्मप्रधान असेल, आदर्श समाजाचा एक आदर्श ग्रंथ असेल, तरी मुख्यत्वाने हा भक्तिप्रधान ग्रंथ आहे. भागवत असो, रामायण असो, हे भक्तिप्रधान ग्रंथ आहे. आणि भक्तीची समाप्ती एकाच वाक्यात सांगतो आणि कथेकडे पाऊल टाकतो. सज्जनो, पतिव्रते जैसा भरतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी. पतिव्रताबाईनं जन्मभर पतीची सेवा करून तोच पती पुढच्या जन्मात मला मिळावा ही तिची इच्छा असते आणि त्याच्यासाठी त्या प्रयत्नही करतात. त्या वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी त्या वडाच्या झाडाची पूजा करून त्याला प्रदक्षिणा वगैरे का घालतात त्या? एक पौराणिक कथा आहे. त्या दिवशी सावित्री नावाच्या एका पतिव्रतेनं आपल्या सत्यवान नावाचे पती, तिचे पती वारले होते आणि यमाच्या दरबारातून प्राण परत आणले होते. तो दिवस तोच पती पुन्हा पुन्हा आम्हाला मिळावा. जर पतिव्रतेला जन्मभर सेवा करून तोच पती पुढच्या जन्मात मिळावा अशी इच्छा असेल तर तुकोबाराय म्हणतात आम्हा नारायण तैशा होई. आमची इच्छा पूर्ण होऊच नाही, आमची भूक भुकेलीच राहावी. हा, ज्याला प्रेम आहे भक्तीचं त्याची भूक भुकेलीच राहते. आणि ज्याला भक्तीचं प्रेम नसतं, बळजबरीनं इथं आणलेलं असतं ना, ते दुसऱ्या दिवशी आम्हाला विचारतं, महाराज आपल्या काला कधी आहे? त्याला म्हणून तेरशाच्या दिवशी आहे पूजा. त्याला काल्याची इच्छा असते की काला कधी आणि कधी संपत. महाराज प्रेमाला हे संपवसं वाटत नाही. तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग.